कोल्हापूरमधील पन्हाळा तालुक्यात युवकावर गव्यानं हल्ला चढवला. गव्याच्या हल्ल्यात संदीप काटकर हा युवक गंभीर जखमी झालाय. युवक गवत कापण्यासाठी गेला असता हा हल्ला करण्यात आलाय. युवकावर कोल्हापूरमधील खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. कोल्हापूरच्या सोदळे मादळे या डोंगरावर गव्यांचा कळप दिसला. डोंगरावर मोठ्या प्रमाणात चारा असल्यानं गवेठाण या ठिकाणी मांडून असल्याचं बघायला मिळत आहे. सोदळे मादळे या, या डोंगरांवर गव्याचा कळप आहे. जवळपास दहा ते बारा गवे या ठिकाणी फिरतायत. तर पोर्लेतर्फ बोरगावमधील युवकावर एका गव्यानं हल्ला चढवला. तो यामध्ये गंभीर जखमी आहे, त्याच्यावर उपचार सुरू आहेत. कोल्हापूरमधून ही महत्त्वाची बातमी आपण बघू शकतोय. पन्हाळा तालुक्यात युवकावर गव्यानं हल्ला केलाय. हल्ल्यात संदीप काटकर हा युवक आहे, तो गंभीर जखमी आहे. हा युवक आहे म्हणजे संदीप काटकर हा युवक गवत कापण्यासाठी डोंगरावर गेला होता. त्या दरम्यानच त्याच्यावर गव्यानं हल्ला चढवला, त्यामध्ये तो गंभीर जखमी झालाय. त्याच्यावर कोल्हापूरमधील खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू असल्याची माहिती आहे. कोल्हापूरच्या सोदळे मादळे या डोंगरावर गव्यांचा कळप बघायला मिळतो. डोंगरावर मोठ्या प्रमाणात गवे ठाण मांडून बसलेत.